AN news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता. आता पाहूयात सविस्तर वृत्त.
आपण जर असं जर करू लागलो, बॉम्ब टाकण्याची भीती, त्या उद्देशाने ते
श्री क्षेत्र कोंडलिंगेश्वर देवस्थान शिवपुरी ता. हदगाव येथे दर्पण दिन साजरा करण्यात आला. प. पू. महंत विरागीदास बापू महाराज व सर्व पत्रकार बांधव यांनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या श्री क्षेत्र कोंडलिंगेश्वर देवस्थान येथे प्रतिमेला हार घालून पूजन केले. पत्रकार देवबा डोरले, नंदकुमार सोनमनकर व संजय राहुलवार यांनी बाळशास्त्री जांभेकर वर मनोगत व्यक्त केले. या ठिकाणी पत्रकार यांना शाल व पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन अविनाश कोंडा मंगल व आभार प्रदर्शन केले. यावेळी देवबा डोरले, नंदकुमार सोनवणकर, संजय राहुलवार, नंदकुमार तोटेवाड, भगवान शेळके, सचिन तांदळे, शिवाजी सूर्यवंशी, अरविंद हुंडेकर, प्रशांत खंदारे, शिवाजी खुणे, बालाजी गायकवाड आदी पत्रकार व विकास कोंडा मंगल इत्यादी उपस्थित होते.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज विरागीदास बापूंनी आपला जो एवढा सन्मान केला आहे, आपला इथं सर्वांना बोलवलं आहे. आताच आमचे डोले दादा म्हणले तसं आतापर्यंत हदगाव तालुक्यात नव्हे, नांदेड जिल्ह्यात असं कधी घडलं नसेल की एखाद्या संत महंताच्या हस्ते आपला सत्कार होत आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मी एवढे आभार मानतो बापूचे की येथून आम्हाला चांगली बुद्धी देवो आणि आम्हाला प्रत्येकाला पेपरला वाचा फुटण्यासाठी सन्मान रावलं, सद्बुद्धी देवो, एवढी माझी इच्छा करतो.
बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने खरोखरच आज शिवपुरी या गावी तीर्थक्षेत्र कोंडलिंगेश्वर या ठिकाणी
समिधा श्री क्षेत्र कोंडलिंगेश्वर गडावर आज संपन्न होणाऱ्या या पत्रकारांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण जमलेले आहात. आपल्या सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय महंत विरागीदास महाराज.
आणि गुलामगिरीत असणाऱ्या देशाला वाचा फोडायची जर झाली आहे, सर्वसामान्य मूक जनतेला जर बोलतं करायचं झालं तर बोलणारा कोणतरी त्यांच्या बाजूचा, त्यांचं मांडणारा पाहिजे. आणि त्यावेळी त्या गुलामगिरीच्या अवस्थेत मुक्त हस्ते लेखन करण्याचं कसब बाळशास्त्रींच्याकडे होतं. त्यांना भाऊ महाजनांनी वगैरे साथही केली. नंतर त्यांचे शिष्य असणारे दादाभाई नौरोजी असतील किंवा भाऊदाजी लाड असतील, यांनी सुद्धा त्याला मदत भरपूर केली. तो काळ होता तशा पद्धतीचा. विद्वान लोकांना त्यांनी एक शैक्षणिक चळवळ सुरू केली होती, त्यामुळे हे भाऊदाजी वगैरे घडले. मुळात काय आहे, ते व्यासपीठ तयार केलं. मात्र त्यावेळच्या कायद्यानुसार समजा इंग्रजांचं मत होतं की तुम्ही आमच्या विरुद्ध काय करताय का, तुम्ही तुमच्या लोकांचा आवाज उठवताय बरोबर आहे, मात्र.